शेतकरी बंधू नमस्कार, जय जवान जय किसान. आता जो आपण 10 ऑगस्ट 2025चा व्हिडिओ पाहतोय, थाई सफेद जांभळ हे लोडिंग चाललेलं आहे पुरंदरसाठी. श्री तानाजी नामदेव जगताप, मुक्काम पोस्ट राजेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणेसाठी. थाई सफेद जांभळ म्हटलं तर लागवड अंतर 10 बाय 10, 12 बाय 12, 15 बाय 15. ती दोन्ही रोपं काढा, दोन्ही रोपं काढा. ते बघू शकतोय आपण, ही जी रोपं आहेत ही रोपं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 225 रुपयाने घरपोच येतात. 2 वर्षाचं रोप आहे, 4 फूट उंची आहे, 3 किलोची बॅग आहे. रोप लावल्यापासून एकच वर्षात फळधारणा चालू होत्या. शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं. अशी ही जी रोपं आहेत ही रोपं लोडिंग चाललेली आहेत. बघू शकतो आपण, खात्रीशी रोपाबरोबरच आपल्याला योग्य सल्ला व मार्गदर्शन. आता जे लोडिंग बघत आहोत 10 ऑगस्ट 2025चं, हे थाई सफेद जांभळ पांढऱ्या कलरमध्ये येते. रोप लावल्यापासून एकच वर्षात फळधारणा चालू होत्या. 2 वर्षाची रोपं आहे, स्वतः बांधलेली कलम आहेत. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.